तरी भेटले नितीन दाला पहिल्या बोस्कीला आणि आता आपण दुसरी पलटी मारतो. पालही भेटल्यात बघा बारक्या बारक्या. तर मित्रांनो, आता हे आपण पटापट निसून घेऊया. तर बघा, प्युअर कोलबी हो, प्युअर कोलबी एकदम. बघू शकता किती मोठ्या पोची भेटल्या, खतरनाक एकदम आहेत. आणि माझ्या हातात तेवढा आहे. बघू शकता किती आपल्याला कोलबी भेटले. काम 25 झाला आपला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही नितीन भाईच्या सोबत बोस्की उकवायला. तर बोस्कीला आता कोलंबिया जास्त पडतात, तर बघूया जाऊन आपल्याला किती कोलंबिया भेटतात आज. माझ्यासोबत हा अजित. तर जाऊया आता उघडीवर. मित्रांनो, व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला आता जाऊया डायरेक्ट उघडीवर. आणि मित्रांनो, सकाळचा वातावरण एक नंबर जबरदस्त आहे आणि बघू शकता खतरनाक एकदम वाटतंय. आणि पहिल्यांदाच आलो असेल मी नितीन भाईच्या सोबत बोस्की उकवायला. तर आपल्याला पण कोलब्या पाहिजे होत्या, त्यासाठी नितीन भाईला बोललो आज येतो मी तुझ्यासोबत आणि एक आपल्याला व्हिडिओ पण होईल. तर सकाळचे वाजले आहेत आता 6. तर जातो आम्ही आता उघडीवर. तिथं गेले की दाखवतो तुम्हाला किती आपल्याला कोलब्या भेटतात तर. आणि उद्या आहे एकादशी आणि हा ब्लॉग मी कदाचित परवा टाकेन. तर जाऊया आपण आता उघडीवर. तर मित्रांनो, फायनली आपण उघडीवरती पोचलोत आणि अजितला आज झोपेतून उठून आणलाय. आणि बघू शकता पलीकडे आलाय जोरदार पाऊस. आता आम्ही बोस्की उकवतोय. तर बोस्की उकवायला नितीनदा उतरलाय खाली. आणि या साईडला आहे अशोक दादा, तो पण चाललाय त्याची बोस्की उकवायला. तर बघू शकता बोस्की.
आणि पावसाला पण आता यायचा होता, जरासा आराम घ्यायचा ना.
त्याला बोलू बाळा थांब जरा.
तर बघूया या बोचकीला किती कोलबी पडले. आणि काल रात्री भरपूर पाऊस पडलाय, तर बघू आपल्याला किती कोलबी भेटते.
झोपलं या तो टप.
त्या पंजाचे हे गाठ मारून ठेवले, बोचकी सुटायला नाही पाहिजे म्हणून. आणि या साईडला अशोकदाने पण बोचकी वरती काढलेली आहे. आणि पहिलाच भेटला आपल्याला पोचा, कडक साईजचा, खतरनाक. तर बोचकीला तुम्हाला पालाविला पण लागू शकतं, कारण साईडला वांजल्यांची झाडं आहेत, त्याचा पाला पण येऊ शकतो. आणि बघा किती कोलबे आहेत आणि कोलब्यांची साईज पण बघा कसली मोठी आहे. तर आता हे पटापट आपण निवडून घेऊया.
कसा माल आहे काम 25. अजितला आणलाय झोपेतून उठून. बोलू चल भावा आपण बोलू नितीन दादासोबत जाऊ बोस्की उकवायला. अजित काय बोलत नाही आज, आंघोळ नाही केली म्हणून का?
कारण की मी झोपेतून उठून आलेलो आहे, मी झोपेतच अजून आहे, मी उठतो लेट, त्याच्यामुळं आता मला काही शुद्ध नाही जास्त.
शुद्ध नाही
मस्त शेत.
अजित.
मी आरामात उठतो, पण आज विनय घरी आला आणि लवकर उठवलंय मला.
खास तो आपल्या व्हिडिओसाठी उठलाय लवकर. आज 5:30ला उठवलं त्याला आज मी.
बोल, भावाचा बर्थडे पण आहे आज.
भावाचा बर्थडे आहे त्याच्यामुळं मी आलो इथे त्याच्यासोबत.
तर बड्डेला आज आपण कोलब्या बनवू खायला, बरोबर आहे? चिकन बिकन ना, आज काहीतरी नवीनच काहीतरी असेल जेवणासाठी,
कोलबी रस्ता.
कोलबी रस्सा. तर बघा भरपूर अशा कोलब्या आहेत, फक्त आपल्याला त्या निवडून घ्यायला लागतील. तर मित्रांनो पटापट आम्ही निवडून घेतो. तर या साईडला अशोकदा त्याची बोस्की उकवते आणि या साईडला काढून घेतली त्यांनी. तर बघा बोस्की काढायची कशी टेक्निक आहे. अशोकदा काय काय लागेल आपल्याला याला बोस्कीला? कुठला कुठला मावरा भेटेल?
आता कोलबी ना बाले.
कोलबी आणि बालय आणि चिंबळंबरा भेटेल का नाही मध्ये?
बाले बाले. नाही नाही, चिंबोर ना.
नाही का?
चिंबोरी दिवाळी.
दिवाळीच्या नंतर. आता मोठ्या मोठ्या पोच्या आहेत पण ते क्वचित येतात. नितीन भाईला भेटलाय. तर या साईडला अशोकदाची बोचकी आहे आणि पलीकडच्या साईडला नितीन दादाची. तर बघूया अशोक दादाला काय काय मावरा पाडलाय. तर ही बोचकी आपण खोलतून बघून दे किती मच्छी भेटते. जास्त कोलब्याच आहेत,
कोलंबी.
पण ही कोलबी खायला एक नंबर हो. खाशीव तर बोलशीव काहीतरी हाय कोलबी क्वालिटी. मार्केटमध्ये भेटते व्हाईट कोलबी, ती नाही. हा अस्सल सोना आहे धोनपाडकरांचा. तर बघू आता आपल्याला किती भेटते.
तर या साईडला पण अशोकदाला पण भरपूर पाला आलाय आणि मासली खरी त्या याच्यातच आहे. याला काय बोलतात?
पोचा.
याला याला बगली, या बगलीमध्ये आहे.
बगली बगली.
ते बघू शकता मच्छी. या साईडला छोटासा चिंबोरा पण आलेला. काय अगरबत्तीचा पुडा आलाय काय? <laughs> कोलबी पण बघा कसली मस्त आहे भरलेली पोचा. मासं पण आहेत मध्ये मध्ये. हे बघा याच्यातून काढले आता. उडता निश्चित दनादन. पाऊस पण आलाय, भेटत पण बघा हातात. पटापट निसून घेतो ना.
चिमणी. सरकारी
चिमणी चिमणी ते आता ताले सोडायला नेतस काय?
मोठी आता नाही.
बारकी जिताय तरी लागतं ना काय?
एक ना जिताडा.
नाही काय?
आहेत कोण कोणची तर?
अरे आम्हीच बघतो ना जिताडी, त्या मित्राला पाहिजे माझे सोडवाला पनवेलचे. तो किती अरे किती हो मग त्याच आहे हो.
किती जणांना फोन जिताडाच नाही. ये साल बहुत महंगा जाएगा.
पाऊसच लवकर आला ना यावर्षी, लफडा झाला सगळा. आणि बोसकीला लागला आपल्याला कांदा. तर अर्ध्या कोलंबी अडकले या जालीमध्ये. तर बघा प्युअर कोलबी हो, प्युअर कोलबी एकदम. तर काय बोलशील अशोकदा, आज जरा कोलबी कमी पडली काय? कमी पडलेली आहे.
सरकारी.
तर बघा कोलबी.
त्या साईडला अजून एक पोचा भेटलाय दुसरा, दाखवा अजित.
बघा.
तर ह्यो बघा एक आणि दुसरा.
हा बघा, दुसरा पण आहे आपल्याकडं.
नवरा बायको भेटलेले आहे.
जोडा भेटलाय, जोडा.
जोडा.
खतरनाक.
बघू शकता, ते झटके मारते जोरात.
दाखवतो तुम्हाला.
साधारणतः 3-3.5 किलो आहे.
तरी
साधारण जाईल तो अर्धा किलो जाईल.
अर्धा किलो जाईल ना एक?
हा, पाव पाव किलो तर आहेत नक्कीच नक्की. तुम्हाला अशा व्हिडिओ मध्ये बारीक दिसेल, पण समोरला वजन करून बघायला लागेल तर अर्धा किलो जाणार.
बारीक दिसत असेल. खतरनाक आहे साईज.
हे बघा,
800 रुपये किलो आहे दादा.
हे इतना हे महाग आहे थोडे, हे 800 रुपये किलो आहे आणि हे इतना हे 400 रुपये किलो.
माग आहे का हे?
पाहिजे असेल तर 10 दिवस अगोदर ऑर्डर द्यायला लागेल तुम्हाला. तुम्ही बोलशील वेळेवर द्या मला, आता जमणार नाही, कारण की पब्लिक बघाल ना अशाला जवळ तर असे 10-10 जण असे बसलेले असतात न, कोणाला देऊ कोणाला नाही असं होतं तिथे मग.
तेव्हा कोलबी भेटेल ना. कोणाला नितीनदा कधी येते कधी येते.
हा, कधी येते?
मी स्वतः 2-3दा परत गेलो नितीनदाच्यात ना. आता आपण दुसरी बोस्की उकूया. नवमी असल्या कारण आज जरा आपल्याला कोलबी कमी भेटते. आणि ही आपली दुसरी बोस्की. तर मित्रांनो बोस्की वर घेतले, तर बघू आता या बोस्कीला किती मावरा पडतंय तर. आणि ही जरा बोस्की जरा मोठी वाटते तिच्यापेक्षा. आला आता पाऊस,
हा बाबा, पाऊस आहे. तुम्ही बोलता निश्चित कोलब्या कोलब्या कोलब्याला पण मेहनत आहे इकडे यायला, निश्चित नाही असा पावसा राहायला लागतो.
रात्री यायला लागते बोस्की मांडायला आणि मग सकाळी यायचा पहाटे बोस्की उकवायला. पाऊस आलाय जोरदार एकदम, छत्री घेऊन आहे इथे. तरी भेटले नितीन दाला पहिल्या बोस्कीला आणि आता आपण दुसरी पलटी मारतोय. पिशवी पण आलेली आहे, कचरा वगैरे सगळा येतो कारण खाडीमध्ये बघू शकता तुम्ही पाला पाचोला किती आहे. वांजल्यांचे झाडं भरपूर आहेत, काय कमी नाही आमच्या खाडीत.
तर मित्रांनो, आता हे आपण पटापट निसून घेऊया. दाखवतो तुम्हाला किती शेवटला भेटले ते आपल्याला. आणि हा इकडे एक पोचा उडतोय आणि मोठा पोचा असला तर तुम्हाला दाखवेन मी व्हिडिओमध्ये. आणि या साईडला बालही भेटल्यात बघा, बारक्या बारक्या.
नाही मला वाटतं याच्यामुळे बघ सगळ्या कोलबीचा चुरा बघ.
आणि या बाकी आहेत त्या चुरा झालेल्या व्हाईट कोलब्या आपण टाकून दिल्यात. ज्या फ्रेश आहेत त्या आपण घेतल्यात, कारण या बोस्कीमध्ये कशा त्या अडकतात आणि मरून जातात.
लॉस झाला आहे ते.
ती काढलीच नाही का अजून एक?
एक एक
तर अशोक दादाला त्या बोचकीला ही अर्धी बादली भेटले, अजून एक त्याचे सोडायचे आहे. तर बघू शकता किती आपल्याला कोलबी भेटले. काम 25 झाला आपला.
कारण की आम्ही पण आलोय म्हणजे कसं या विनयचा बर्थडे आहे म्हणून आम्ही आलोय, नाहीतर घरी आम्हाला काही कोलंबी भेटली नसती. कारण की ही पिशवी तर आम्ही कोणाला देणार नाही, डायरेक्ट खांद्यावर मारणार मी, डायरेक्ट जाणार घरच्या रस्त्यावर डायरेक्ट पकडणार.
<laughs> घरचा
कारण की तिथे थांबलो तर आम्हाला काय भेटणार नाही, लाखारी मग अशी माती खायला लागेल.
लाखारी
त्याच्यामुळे
हे आपले नांगे पोचे पडलेत बघा माझे.
काय भेटलं काय?
हे चालत करावं लागतं
ए धर, ये धर. मी तेच ठेवतो.
त्यामुळे चालत करावं
आणि या साईडला पोचे भेटले ना काय मोठ्या नांगे पोचे
लागतं. नांगे पोचे हे मोठे होतात.
ठेवले बादलीमध्ये. आणि बादली पण आले आपल्याला. बोसकेल काय येईल त्या येईल हो.
कारपाल बा नाही, बारीक कारपाल.
अरे तुम्ही ठेवलं सजान? अरे मग तू बोलातच नाही, मी त्याच्यानं वाचल्या.
हे बघा बारीक कारपाल. आईला बालद्या तरी कधी येतात
त्याच बोलते
चांगलं.
ग्लास आलाय.
अजितला वाटते गंमत, इथं हत्तीचा जीव जाते.
<laughs>
जितारने व्हिडिओ शूटिंग करायला तो जितारना
येऊ येऊ जिताड्याना भेटायला लागल्यावर सांग फक्त, आम्ही येऊ.
लय पागे असतात, मरणाचे पागे असतात.
पागे असताना जा तवच माझ्या पोरा असल्यावर जा.
हा
त्या साईडला पोचे बघू शकता, मस्त की पोचे पण भेटले. तर बघू शकता किती मोठे पोचे भेटले, खतरनाक एकदम आहेत. आणि माझ्या हाताच्या एवढं आहेत मोठ्या मोठ्या. हे दोनच भेटले आज. तर ठेवूया, झटका मारताना कदाचित पाडला तर जाईल, संघ बाद होईल. तर ठेवूया याला. आणि पोचे पण मस्तपैकी भरलेले आहेत बघा, कसले पेर बीर बघा, फुल पेर आहे, अंडी विंडी फुल आहेत, खायला लय मजा येईल.
चार मोठे आहे. ही बघा आपली कोलबी.
तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आता जातो आम्ही घरी. टाटा आणि बाय बाय.